माझा शाळेचा पहिला दिवस निबंध. शाळा सुरू असताना जशी मी सुट्टीची वाट पाहतो, तसेच आता सुट्टीतील धमाल संपल्यावर मी वाट पाहतो ती शाळेतल्या पहिल्या दिवसाची. माझा शाळेचा पहिला दिवस म्हणजे माझ्या आठवणीतला दिवस असतो. शाळेत जायचा दिवस जवळ येण्याअगोदर मी व माझ्या घरचे शाळेत जाण्याची सर्व तयारी करत असू. नवीन दप्तर, वह्या, पुस्तक, कपडे सर्व काही नवीनच. मी शाळेच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठलो. माझी सर्व तयारी लवकरच झाली. मग बाबांना शाळेत सोडवायला घेऊन गेलो. माझे सर्व मित्र अगदी छान नवनवीन कपडे घालूनच शाळेत आले होते. खूप दिवसांनी सगळे भेटले होते, त्यामुळे सर्वजण गप्पा मारण्यात दंग होते. शाळेचे मैदान जसे काही आनंदाने भरून गेले होते. सर्वजण उन्हाळ्यात केलेली धमाल मस्ती एकमेकांना सांगत होते. काही नवीन प्रवेश घेऊन विद्यार्थी आले होते, त्यांचीही ओळख झाली. नवीन काही मित्र मिळाले. वर्गात बसल्यावर शिक्षकांनी सर्वांना आपला परिचय करून देण्यास सांगितले. सगळं काही छान वाटत होतं. खूप दिवसांनी मी वर्गात बसलो होतो. माझे शिक्षकही खूप चांगले होते. त्यांनी पहिल्याच दिवशी आम्हाला शिकवण्यापेक्षा प्रत्येकाला नवीन काय येतं, नवीन काय शिकले, याच्याकडे नवीन काय आहे हेच सांगितलं. त्यामुळे दिवस कंटाळवाणा वाटला नाही. अशा प्रकारे माझ्या शाळेचा पहिला दिवस खूप आनंदात पार पडला. मला खूप मजा आली. शाळा सुटल्यावर मी आनंदाने उड्या मारतच घरी आलो आणि आईला सर्व शाळेतील धमाल मस्ती सांगितली. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.